आमची भेंडी बघा किती छान आली आहे. चार वाजलेत. आज काय पावसाने सुट्टी दिलेली आहे, भारी वाटतंय. काम करता येते, कारण रानातलं रानातलं काम नाही झालं की मनाला बरं नाही वाटत आम्हाला तर. शेतकऱ्याचं असं असतं, पाऊस पण पाहिजे, कामात नाही आलेला पण पाहिजे. तर किती छान बघा, खुरपल्यानंतर मधलं सगळं गवत गेलंय. हे बघा किती छान दिसतंय. भेंडीला आता भेंडी फुलं लागलेली आहेत, तर भेंडी पण हळूहळू चालू होईल. किती छान चिकट सापळे लावली आहेत. आणि मिरची पण दाखवते, पण भेंडी बघा किती छान दिसते खुरपल्यामुळे. आणि मिरची तर काय आमची एकदमच भारी झाली बाबा, मस्त फुले बिले छान दिसते मिरची एकदम खुरपल्यामुळे. हे बघा झाडं आता छान अशी मोठी झाली आहेत. वाऱ्याचा आवाज येतोय, वारं सुटलंय. आणि मिरचीत पण खूप सारं गवत झालं, मिरचीत दिसत नव्हती आमची, आणि आता खुरपल्यामुळे खूप छान दिसते. तर मी आता बघते, तुम्हाला दाखवते आमच्या झाडाला एखादी आलेली मिरची. तिकडे आत्या धनुरा उपटतायत, दाखवते ते पण मी तुम्हाला. तिथं खाली एकदम धनुरा आलाय, तो उपटून टाकायचा आहे. तिथं मग काय तर लावता येईल. खूप सारी अशी आमच्या मिरचीला फुलं लागली आहेत, खूप छान दिसत आहेत मिरच्या. खूप आमच्या मिरच्याने आम्हाला त्रास दिलेला आहे. इथं बेबी मिरची लागली आहे, एकदम छोटीशी. आता चालू होतील मिरच्या. खुरपल्यामुळे खूप छान असं मधलं झालंय, फिरता यायला लागलं नाही तर भीती वाटती फवारा वगैरे मारताना. आणि ती मिरच्या तोडूसपर्यंत मिरचीच्या लेवलला गवत गेलं असतं. हे बघा काय काय झाडे खूप अशी मोठी झालेली आहेत. तर आमची मिरची कशी वाटली, भेंडी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. वाऱ्याचा आवाज येतोय. केवढं झाड मोठं झालंय आणि कितीतरी त्याला कळ्या लागल्यात. तिकडे एकच गवारीचं झाड बघा केवढं मोठं आलंय.